सिंदेवाही तालुक्यातील गडबोरी गावात नुकत्याच काही दिवसांपूर्वी घडलेल्या एका दुःखद घटनेने संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं आणि तालुका हादरवून टाकणारी घटना घडली. बिबट्याच्या हल्ल्यात आठ वर्षाच्या चिमुकला कुमार प्रक्षील बबन मानकर हा नरभक्षक बिबट्याचा शिकार ठरला. घटनेने गावापासून तर संपूर्ण तालुका हादरला. सदर घटनेने ग्रामस्थ संतप्त झाले आणि बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी वनविभागाला करण्यात आली. पाळीव प्राण्यासोबत मानवी रक्ताची चव लागणाऱ्या नरभक्षक बिबट्याचा बंदोबस्त करणं अत्यंत गरजेचं होतं. या नरभक्षक बनलेल्या या बिबट्याला पकडणं हे वनविभागासमोर एक मोठं आव्हान होतं. वनविभागाने या घटनेची गंभीर दखल घेत तात्काळ कारवाई सुरू केली. वनपरिक्षेत्र अधिकारी अंजली सायंकार बोरवार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि क्षेत्र सहाय्यक नितीन गडपायले यांच्या नेतृत्वाखाली एक पथक तातडीने तयार करून या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची शोध मोहीम हाती घेतली. बिबट्याच्या हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवून आणि योग्य पद्धतीने नियोजन करून अखेर या पथकाला मोठे यश आलं. नरभक्षक बनलेल्या बिबट्याला पिंजऱ्यात पकडल्यानंतर स्थानिकांनी सुटकेचा श्वास घेतला असून गावात जी भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं ते कमी झालंय. पुढील काळात वन्य प्राणी यांच्यामुळे मानवी जीवनाची हानी होऊ नये यासाठी नागरिकांसाठी महत्वाची सूचना देण्यात आल्या आहेत. वन्य प्राणी मानवी वस्तीत येण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे नागरिकांनी विशेषतः संध्याकाळच्या आणि रात्रीच्या वेळी घराबाहेर पडताना अत्यंत काळजी घ्यावी. आपल्या प्राणी प्राण्यांनाही सुरक्षित ठिकाणी ठेवा. वन विभागाने दिलेल्या सूचनांचं पालन करणं आवश्यक आहे. जर तुम्हाला तुमच्या परिसरात कोणताही संशयित वन्य प्राणी किंवा बिबट्या दिसल्यास तात्काळ वन विभागाला कळवा. तुमच्या सतर्कतेमुळे अशा दुर्घटना टाळता येऊ शकतात. या नरभक्षक बनलेल्या बिबट्याला वन विभागाचे टीमवर्क आहे. ही यशस्वी मोहीम उपवनसंरक्षक डॉक्टर कुमार स्वामी आणि सहाय्यक वनरक्षक डॉक्टर एम बी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कामगिरीमध्ये अंजली सायंकार, मारुती बनमारे, राकेश अहुजा तसेच N T Gadpayle, S B Usendi, P S Mankar, R G Kodape, B D Chikate, Y M Chaube, R M Suryavanshi, इतर वनरक्षक, एस टी पी एफ सदस्य, आर आर you team, गस्ती पथक team, P R T team, scub nature foundation Savargaon team आणि वनमजूर यांनी केलेल्या अथक प्रयत्नांमुळे यश मिळाले. घटनेनंतरही परिसरात ट्रॅप कॅमेरे आणि लाईव्ह कॅमेरे लावून गस्त सुरूच ठेवली आहे, जेणेकरून भविष्यात अशा घटना टाळता येतील आणि परिसरातील नागरिकांची सुरक्षा सुनिश्चित करता येईल. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी सुनील केडा, मुख्य पत्रकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.